नमस्कार, तुमचे स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मी माझ्या मावशीकडे चालली आहे लग्नाला, कारण माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे. माझा दादा मला दर्यापूरला घ्यायला आला आणि यांनी मला दर्यापूरला सोडून दिलं. तिथून आम्ही सरळ गावाला मावशीकडे गेलो. तिथे गेल्या गेल्या जेवण केलं. मला साधं जेवण आवडतं, त्याच्यामुळं मी चटणी आणि कांदा आंबा याच्यासोबत जेवण केलं. सगळ्या पंक्ती बसल्या होत्या. जेवण झाल्यानंतर इकडे बांगडी भरण्याचा कार्यक्रम झाला. तर ही माझी मामे बहीण आहे, सर्वात लहान आहे, कारण माझी आई सर्वात मोठी आहे, त्याच्यामुळं मी सगळ्यात मोठी आहे आणि ही मामे बहीण माझी लहान आहे. ही सगळ्यात लहान मामे बहीण आहे. इकडे आजीने, मावशीने, ती काकण, तो सगळा जो प्रोग्राम असते तो अटेंड केला. ते माझ्या आजीने दुसऱ्या आजीला बांगड्या भरून दिल्या, कारण आम्ही काल लेट आलो होतो. सॉरी, आज आम्ही सगळ्यात लेट पोचलो. काल कार्यक्रम झाला बांगडी भरण्याचा. इकडे नवरी आपली तयारी करत आहे, आपली बॅग पॅक करत आहे. त्यामध्ये सगळ्यांनी एका योद्धासारखी मदतच केली तिला. आणि इकडे माझी आजी आहे. ही आजीने माझा मांडव शिंपला. हा जो कार्यक्रम असते याचं मला पूर्ण काही नॉलेज नाही आहे, पण याला मानाचा मांडव शिंपडणे असं म्हणतात. दूध पंचामृत काय घेऊन ते शिंपडतात, सगळ्या घराला शुद्ध करतात असं म्हणा. आणि इकडे सगळी तयारी झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर नंतर हळदीच्या कार्यक्रमाची तयारी केली. नवरीची तयारी झाली, पण माझ्या मामे बहिणीची तयारीच होत नव्हती, कारण तिची बिंदी नेहमी नेहमी पडत होती, तर तिला काही समजत नाही. आम्ही ती चिकटपट्टी म्हणजे स्टेपपट्टीने चिटकून दिली आणि सगळेजणं चुपचाप हसत होतो, पण तिला काही ते कळलं नाही. याच्यानंतर माझ्या दुसऱ्या मावस बहिणीने हळदीची तयारी केली, कारण पावसामुळं डेकोरेशनवाला काही आला नाही, तर आम्ही घरीच तयारी केली. आणि तयारी केल्यानंतर थोडासा DJ वगैरे सांगितला होता, तर एक दोन स्पीकर सांगितल्यावर आम्ही थोडासा डान्स केला. डान्स केल्यानंतर सगळेजणं खूप थकलो होतो आणि डान्स झाल्यानंतर आम्ही जेवण केलं. माझ्या मामी बहिणी, मावस बहिणी, मी मोठी असल्यामुळं सगळ्याजणी माझ्यापेक्षा लहान आहे. सगळ्यात मोठी मीच आहे. ह्या सगळ्या ज्या दिसत आहे त्या माझ्या मामी बहिणी आणि दोन मावस बहिणी आहे. ह्या बाजूचा माझा मावस भाऊ आहे, सॉरी मामे भाऊ आहे. आणि सकाळी आंघोळा वगैरे करून आम्ही लग्नाला जायसाठी रेडी झालो. बॅग वगैरे सगळं तिथे लागणारं आम्ही सामान घेऊन घेतलं सोबतच, कारण की तिथे काय पाहिजे हे घरून आम्हाला ठरवता येत नव्हतं. तर गाड्या वगैरे आल्या होत्या. सर्व गाड्या पॅक झाल्या. आधी दोन जेंट्सच्या गाड्या समोर गेल्या होत्या, मग आम्ही गाडीत बसलो. गरमी एवढी होत होती की खूपच. इकडे मामे बहीण माझी छोटीशी राहतच नव्हती आणि ह्या बाईने लुगडं वगैरे घालून छान मेकअप केलं होतं. तर हिला सगळं पप्पी घेऊ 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 सगळे गाल हिचे खराब केले होते. आणि आम्ही अशा प्रकारे लग्न अकोटला होतं.
एकदम साधं लग्न होतं, त्याच्यामुळं आम्ही आमच्या फॅमिलीसोबतच तिथे पोचलो. तिथे पोचल्या पोचल्या एकदम लग्नाला नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा असे सर्वांनी ते कार्यक्रम आटपून घेतला. आटपून घेतल्यानंतर इकडे लग्न लागलं. सगळ्यांनी मिळून मंगलाष्टके म्हणून रीतसर लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर आम्ही इकडे जेवण करून घरी यायसाठी निघालो. तर एवढं ऊन होतं की म्हणजे गाडीतही बसवल्या जात नव्हतं, ACही काम करत नव्हता, एवढं जास्त ऊन होतं. मग आम्ही थोडंसं सरबत, सॉरी, निंबू पाणी घेतलं, उसाचा रस घेतला आणि त्याच्यानंतर परत गाडीत बसून घरी यायला निघालो. तर गाडीत यांनी दोघांनी खूप मस्ती केली. ही माझ्या शाहूची मावशी आहे. शाहूने मावशीसोबत खूप मस्ती केली. अशा प्रकारे लग्न छान पार पडलं. आणि आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट्स करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुमच्यामुळं मला जास्तीत जास्त सपोर्ट मिळेल आणि तुमच्यामुळं माझ्या चॅनलचा प्रोग्रेस होईल आणि मलाही मोटिवेशन.